श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष कथा. सीतारामपूरमध्ये दोन भाऊ राहत होते. त्यांची आई वडील मृत्यू होऊन खूप वर्ष झाली होती. भाऊ शार्दूल खूप श्रीमंत होता. त्याच्याकडे खूप जमीन जुमला होता. लहान भाऊ मात्र महादू खूप गरीब होता. त्याच्याकडे रोजच्या खाण्यापिण्याचे वांदे होते. तो कसाबसा आपला आलेला दिवस ढकलत होता. शहादूच्या पत्नीला संपत्तीचा खूप गर्व होता, तर महादूची पत्नी मात्र अगदी साधी होती. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वैद्य पक्षात पितृ पंधरवडा आला होता. शहादूच्या पत्नीने त्याला सांगितले, आता पितृपक्ष सुरू झाला आहे, तर आपल्याला पितरांचे श्राद्ध केले पाहिजे. तेव्हा शहादू म्हणाला, हे व्यर्थ कार्य आहे. यासाठी उगाच पैसा व वेळ खर्च करून काय फायदा? काहीतरी बडबड करू नको. परंतु त्याच्या पत्नीने त्याला समजवले, आपण जर पितृपक्षात पितरांना जेवून घातले नाही तर आपल्याला गावातील लोक नावं ठेवतील. त्यामुळे आपल्याला पितृपक्षामध्ये पितरांना जेवण घातलेच पाहिजे. पण यात तिचा दुसरा हेतू देखील होता. तो म्हणजे आपल्या माहेरच्या लोकांना जेवणासाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य वाटत होती. मग ती म्हणाली की, तुम्हाला असे वाटत असेल मला त्रास होईल म्हणून नको, पण यात मला काहीही त्रास होणार नाही. मी महादूच्या बायकोला बोलवून घेते. आम्ही दोघी मिळून सर्व काही करून घेऊ. त्यानंतर त्याने शहादूला आपल्या माहेरी आमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिने महादूच्या बायकोला बोलवणे पाठवले. आपल्याला बोलवणे आले म्हणून महादूची बायको सकाळी लवकर उठून आली आणि कामाला लागली. तिने स्वयंपाक करायला सुरुवात केली. तिने अनेक पदार्थ बनवले. नंतर सर्व काम उरकून ती आपल्या घरी आली, कारण तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते. त्यामुळे तिला शहादूच्या बायकोने थांबवले नाही आणि तीही थांबली नाही. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवरती उतरले. शादू महादूचे पूर्वज पहिल्यांदा शहादूच्या घरी गेले तेव्हा त्यांनी पाहिले त्यांच्यासाठी तिथे काही नव्हते. शहादूच्या घरातील सर्व लोक जेवणात व्यस्त होते. निराश होऊन ते महादूच्या घरी गेले, पण बिचाऱ्या महादूच्या घरी तर काही नव्हतं. अठरा विश्व दारिद्र्य असणारा महादू घरीच नाराज बसला होता. पूर्वज त्याची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले. थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धाची स्तुती करू लागले. शादू महादू यांच्या पूर्वजांसोबत घडलेले सर्व कथन केले.
मग सर्व पित्र त्यांना बोलू लागले, महादू जर सक्षम असता तर त्याने तुम्हाला जेवायला दिले असते. त्याच्याकडे काही नव्हतं म्हणून त्याने तुमच्या नावाने अगेयारी तरी केली. परंतु त्याच्याकडे सर्व काही होतं. त्याने तुमच्या नावाने काही केले नाही. तुम्हाला घास अगेयारी पण केली नाही. मग ते विचार करू लागले, महादूकडे जर धनधान्य असतं तर कदाचित त्याने त्यांना उपाशी राहू लागले नसते. महादूच्या घरी भाकरीसुद्धा खायला नव्हती. हा सर्व विचार करून त्यांना महादूची दया आली व ते गाणे म्हणत नाचू लागले. अचानक ते गाणे म्हणत नाचू लागले. त्यामुळे महादूचं घर धनधान्याने व संपत्तीने भरले. संध्याकाळ झाली होती. महादूच्या मुलांना खायला काय नव मिळाले नव्हते. बिचारी पोरं रडत रडत आईकडे आले आणि आईला त्यांनी सांगितले, आम्हाला खूप भूक लागली आहे, आम्हाला काहीतरी खायला दे ना. प्रत्येकाच्या घरी पंचपक्वान्न बनले आहे, आम्हाला पण ते खायचे आहे. तेव्हा त्यांना टाळण्यासाठी महादूची बायको म्हणाली, जा अंगणात कुंड उलटे ठेवले आहे, उघडून जे काही मिळेल ते वाटून खा. मुले आनंदाने पळत गेले. मुलांना खरंच वाटले की आईने तिथे काहीतरी गोड बनवून ठेवले आहे. मुलं तेथे पोहोचल्यावर काय बघितलं, टाकी धनाने भरलेली आहे. ते आईकडे धावत आले आणि त्यांनी आईला सांगितले की टाकी धनाने भरलेली आहे. अंगणात आल्यानंतर महादूच्या बायकोने हा सर्व प्रकार पाहिला. तिला आश्चर्याचा धक्का बसला. अशा रीतीने महादू श्रीमंत झाला. पण त्याला पैसा मिळाल्यानंतर सुद्धा त्याला अहंकार आला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आले. श्राद्धाच्या दिवशी महादूच्या पत्नीने ब्राह्मणा ब्राह्मणाला बोलवून छप्पन्न प्रकारचे पदार्थ बनवून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये भाऊ बहिणीला जेवण दिले. त्यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते. अशा रीतीने जे कोणी आपल्या पितरांसाठी दानधर्म करतात त्यांच्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात. त्यांचे पित्र त्यांच्यावरती संतुष्ट होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.